नमस्कार मित्रांनो, पारू मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता दिशाने अनुष्काला आता नजरकैदेत ठेवलेलं असतं आणि सावित्रीला आता समोर आता अनुष्का समोर आता राखण ठेवलेलं असतं. अनुष्का आता इकडे तिकडे बघत असते आणि अनुष्का विचार करते की काहीही करून मला आता इथून बाहेर पडायलाच हवं. पण सावित्री आता डोळ्यात तेल घालून आता समोरच अनुष्काला बघत असते. तेवढ्यात आता अनुष्का म्हणते की हे बघा आत्या, तुम्ही जा ना, तुम्ही कशाला तुमचा वेळ इथे घालवताय. तर आता लगेच आता सावित्री म्हणते की नाही, मला दिशा मॅडमने तुमच्या समोर इथे राहायला सांगितलंय. त्यानंतर आता अनुष्का नाटक करते आणि खोकल्याचं नाटक करत म्हणते की सावित्री आत्या, अहो मला खूप तहान लागली, मला जरा पाणी आणताल का? आणि आता हाताची घडी घालून सावित्री म्हणते की अनुष्का मॅडम, अहो तुमच्या रूममध्ये मी अगोदरच पाणी आणून ठेवलंय. हसतच आता अनुष्का म्हणते की मी तर विसरलेच. आणि हसतच आता अनुष्का म्हणते की द्या ना मग मला एक ग्लास भरून. आता सावित्री ग्लास पाण्याचा भरायला जात असतानाच पाठीमागून अनुष्का उठते आणि जोराने सावित्रीच्या डोक्यात मारून आता सावित्रीला बेशुद्ध करत आता शेजारच्याच रूममध्ये आता अनुष्का लॉक करून ठेवते. आणि दबंग स्टाईलने आता दरवाजा लॉक करून घेताच अनुष्का बाहेर पडलेली असते. अनुष्का विचार करते की आज मला इथून जाण्यापासून कोणीच अडवू शकत नाही. इकडे आता हरीश हा साईला घेऊन बसलेला असतो आणि त्यानंतर तेवढ्या दिशा तिथे येते आणि हरीश आणि साईला बघून म्हणते की अरे झाली का तुमची मज्जा करून? आणि हरीश, मी तुला एक सांगू का? अरे मला असं वाटलं जेव्हा मी तुम्हा दोघांना या रूममध्ये लॉक करून गेले ना तेव्हा खूप मज्जा येईल. लाडात नाटक करत आता दिशा म्हणते की काहीच मज्जा येत नाही ना रे हरीश, तेव्हा आपण एक काम करू, आपण एक गेम खेळूयात. आणि तेवढ्यात आता दिशा म्हणते की आपल्याला एक गेम्स खेळायचा आहे. हरीश म्हणतो की नको. तर रागाने आता दिशा म्हणते खेळायचा आहे म्हणजे खेळायचाच. आणि शेजारी तुझ्या ते मशीन दिसतंय का, ऑक्सिजनचं मशीन, असे आता दिशा बोलू लागते. आणि त्या गेममध्ये असा ट्विस्ट आहे असे म्हणत आता दिशा हरीशला सांगू लागते की हरीश, त्या मशीनवर ते मास्क बघितलं का, फक्त एकच मास्क आहे आणि आता मी बाहेर पळून जाणार आहे आणि मग मी पळून जाऊन बाहेरून तुम्हाला लॉक करणार आहे आणि यामध्ये या रूममध्ये एक विषारी वायू सोडणार आहे. आणि दिशा म्हणते की मग तुम्ही ऑक्सिजन घेण्यासाठी तुमची तडफड होईल तेव्हा तुम्ही मशीनकडे पळताल, पण मशीनवर तर एकच मास्क असणार आहे. हसतच आता दिशा म्हणते की माणसं दोन, मास्क फक्त एक आणि रूममध्ये सगळा विषारी गॅस, किती मजा येणार आहे हरीश, असे हसतच आता दिशा हरीशला बोलते. दिशा म्हणते की खरी मज्जा तर तेव्हा येणार जेव्हा दोघांपैकी एकाचा जीव वाचवायचा असेल आणि मग तो मास्क कोण घालणार हे जेव्हा आता समोर येईल ना तेव्हा खरी मजा येणार आहे असे दिशा बोलते. त्यावेळेस दिशा म्हणते की मग तुम्ही दोघेच ठरवा बरं का कुणाचं कोणावर जास्त प्रेम आहे आणि कोण मास्क घालणार आणि कोण मरणार. आणि आता दिशा म्हणते की खूप मज्जा येणार आहे, बघ ना या गेम्समध्ये जो जिंकणार आहे तोच मरणार आहे. आणि तेवढ्यात आता हरीश म्हणतो की हे बघ दिशा, हवं तर तू माझा जीव घे पण साईला काही करू नको. तर आता दिशा म्हणते की हे बघ, गेम्स तर काही चेंज होणार नाही आणि आता हे असंच होणार आहे.
आणि आता गेम सुरू झाला असे म्हणत दिशा पळतच आता रूमच्या बाहेर जाते आणि त्या रूममध्ये आता विषारी गॅस सोडलेला असतो. पटकन आता हरीश पळत येऊन दरवाजाजवळ जातो आणि आता दिशाला दरवाजा उघडण्यासाठी बोलत असतो, पण आता हरीशचा सगळा श्वास आता कोंडू लागलेला असतो आणि हरीशच्या नाकातोंडात आता तो विषारी वायू जात असतो आणि त्यामुळे आता हरीशला त्रास होऊ लागतो. आणि त्यानंतर आता हरीशने साईला मास्क दिलेला असतो आणि साईला काही होऊ नये यासाठी आता हरीश पुन्हा आता साईकडे धाव घेतो आणि साईला समजावू लागतो. इकडे आता श्रीकांत हा अहिल्याला सांगतो की हे बघ अहिल्या, पारू आपल्याला काहीतरी सांगते ना, तेव्हा त्यामध्ये नक्कीच काहीतरी तथ्य असणार आहे, कारण आत्तापर्यंत पारूने आपला खूप वेळा जीव वाचवला आहे. तर लगेचच आता अहिल्या ही श्रीकांतकडे बघते, तेव्हा आता अहिल्या म्हणते की जर आपण पारूवर विश्वास ठेवला तर अनुष्का ही गुन्हेगार ठरणार आहे आणि अनुष्का तर आपल्या घरची होणारी सून आहे, तेव्हा तिच्यासोबत असं वागून आपल्याला चालणार आहे का श्रीकांत? देवा, आता काय करायचं ते तूच ठरव असे अनुष्का विचार करते. आणि तेवढ्यात आता श्रीकांत म्हणतो की हे बघ अहिल्या, तू काही गोष्टीचा उलगडा लावून बघ ना, मग तुला आपोआप सगळा समज तुझा दूर होईल आणि घटना कशा घडल्यात याचा तू विचार कर. तर तेवढ्यात आता सावित्री ही बाहेर येते आणि तेवढ्यात आता श्रीकांतला खोकला येऊ लागतो आणि श्रीकांत म्हणतो की ताई, माझ्यासाठी जरा पाणी आणतेस का? इकडे आता आयल्या म्हणते की श्रीकांत, माझं मन ना अनुष्काला गुन्हेगार मानायला तयारच नाही, कारण तिच्या विरोधात आपल्याकडे कुठलाच पुरावा नाही. इकडे आता हरीश मोठमोठ्याने दिशाचं नाव घेऊन ओरडत असतो आणि आता हरीशने साईला धरलेले असतं. हरीशला आता खूप श्वास घेण्यासाठी त्रास होऊ लागतो. इकडे आता अनुष्का ही किचनमध्ये आलेली असते आणि आता अनुष्का विचार करते की मी ताईला किती समजवण्याचा प्रयत्न करते, पण ताई तर माझं काही ऐकतच नाहीये आणि ताई तर आता माझ्या मार्गात काटाच बनत चालली असे म्हणत आता अनुष्का ही समोरच असलेला चाकू आपल्या हातात घेते आणि आता काहीतरी करायलाच हवं असा अनुष्का विचार करत असतानाच दामिनी तिथे येते आणि अनुष्काला बघते आणि म्हणते की अगं अनुष्का, ही अशी साडी का नेसलीस तू? अगं तू तर या घरची होणारी सून आहेस. तर आता लगेच अनुष्का म्हणते की हे बघा, मी आयल्या मॅडमला खुश करण्यासाठी खूप प्रयत्न केला, पण या घरात ना नोकरांना चांगली वागणूक दिली जाते, तेव्हा मी विचार केला जर आयल्या मॅडमचं मन जिंकायचं असेल तर हे देखील करावं लागेल आणि त्यासाठी मग मी नोकराचा वेश धरला. कदाचित मला या वेशात बघून आयल्या मॅडम खुश होतील म्हणून मी हे सगळं करते असे आता अनुष्का ही दामिनीला सांगते. ते ऐकताच आता दामिनी हसू लागते आणि म्हणते की अनुष्का, तुला काय वाटलं मी हा प्रयोग केला नसेल का? मी सुद्धा ही साडी घातली होती आणि आयल्या मॅडम समोर गेले होते, पण काहीच उपयोग झाला नाही. आणि त्यानंतर आता अनुष्का म्हणते की या तुमचं मॅडम बरोबर आहे, पण आपण प्रयत्न करायला काय हरकत आहे, प्रयत्न कधी सोडायचा नाही, बघूया प्रयत्न करून काय होतंय ते.
तर आता दामिनी देखील खुश झालेली असते. दामिनी म्हणते की मी एक काम करते ना, मी सुद्धा एखादी अशी सर्वंट असल्याची साडी नेसून येते, कदाचित माझ्याकडे बघून वहिनीचं सुद्धा मन जिंकेल आणि मी आलेच असे म्हणत आता पटकन दामिनी आतमध्ये निघून जाते. आणि त्यानंतर आता इकडे साई हा बेशुद्ध पडलेला असतो आणि आता साईला खूप त्रास होऊन तो बेशुद्ध पडताच इकडे हरीशला सुद्धा श्वास घ्यायला खूप त्रास होतो आणि अखेर हरीश सुद्धा आता जवळपास बेशुद्धच पडलेला असतो. इकडे आता दोघे जण बेशुद्ध पडलेले असतानाच आता लोकेशन ट्रेस करत करत आता आदित्य हा पारूला घेऊन त्याच्या गाडीतून आता त्याच ठिकाणी आलेला असतो. गाडीतून उतरताच आता आदित्य पारूला म्हणतो की पारू, हे बघ, हेच लोकेशन आहे आणि चल ते बघ तिकडे. आता दोघेही आता हरीशच्या दिशेने त्या रूमकडे धाव घेतात. तर इकडे आता खिडकीतून दिशा सगळं बघत असते आणि दोघेही बेशुद्ध पडलेले बघून आता वास बाजूला करत आता दिशा म्हणते की अरे यार, मला तर वाटलं होतं अजून मज्जा येईल, पण हे दोघे तर आता जवळजवळ गेलेच मेलेच वाटतं आणि काहीच मज्जा आलेली नाही आहे. आणि पटकन आता खिडकीतून दिशा त्यांच्याकडे बघत त्याच्या माणसाला म्हणते की हे बघ, आता ते समोर पडलंय ना ते छोटं पार्सल उचल आणि जंगलात फेकून दे, त्यामुळे प्राण्यांचा ब्रेकफास्ट होईल आणि त्यानंतर मोठं पार्सल घेऊन त्यांना फेकून दे, त्यामुळे प्राण्यांचं जेवणसुद्धा होईल आणि मग त्यांना जेवू घातल्याचं मला पुण्य मिळेल अशी दिशा त्याच्या माणसाला सांगते. पटकन आता तो माणूस आतमध्ये रूममध्ये जातो आणि साईला उचलून बाहेर घेऊन येतो आणि त्यानंतर आता हरीशकडे जाऊ लागताच हरीश आता डोळे उघडून त्या माणसाकडे बघतो आणि पुन्हा डोळे झाकतो. तो माणूस आता हरीशला फरफटत बाहेर घेऊन जातो. दिशा आता खिडकीतून ते सगळं बघत असते आणि त्याच वेळेस आता इकडे आदित्य पारूला घेऊन त्याच लोकेशनकडे येत असतो आणि तेवढ्यात आता इकडे हरीशला बाहेर घेऊन दुसऱ्या रूममध्ये आणले जाते आणि आता दिशा म्हणते की ए, तू मेलेला ह्या मुर्दा इथे कशाला आणला, मागच्या दरवाजाने याला जंगलात फेकून ये. आणि आता पुन्हा आता तो माणूस हरीशचा पाय घेऊन ओढत जात असताना इकडे पटकन हरीश त्या माणसाला जोराने लात मारतो आणि शेजारीच असलेला चाकू घेऊन तो चाकू आता दिशाच्या मानेला लावून आता हरीशने दिशाला किडनॅप केलेलं असतं. आणि इकडे आता दिशा घाबरलेली असते. दिशा आता हरीशला म्हणते की मला सोडा, मी काहीच नाही केलं, मी तर तुला लावायला मास्क दिला होता, पण तू तो मास्क त्या साईला लावायला दिला म्हणून तो मेला, त्यात माझी काही चूक. हरीश म्हणतो की गप्प राहा. आणि लगेच आता चाकू घेऊन हरीश म्हणतो की एका मुलाच्या तू जीवनाशी खेळलीस आणि आता मी तुला सोडणार नाही असे म्हणत जोराने हरीश आता दिशाला मारण्यासाठी चाकू उगारतो. पण त्याच वेळेस पाठीमागून हरीशच्या पाठीत आता बंदुकीची गोळी सुटून ती लागलेली असते आणि त्या क्षणी हरीश खाली पडलेला असतो. आणि आता पाठीमागून अनुष्का तिथे येऊन अनुष्काने हरीशला गोळी मारलेली असते. आणि इकडे आता पटकन दिशा खुश होते तर अनुष्का आता दिशाकडे येत म्हणते की कशाला तू असं खेळ खेळतेस. तर दिशा म्हणते की मला असं तडपू तडपू आपल्या दुश्मनाला मारायला ना आवडतं, डायरेक्ट एका वेळेस खल्लास करून काही मजा येत नाही ग.
आणि बघ ना, लगेच आता दिशा म्हणते की तू आली, पाठीमागून गोळी मारली आणि एका मिनिटातच तू सगळा खेळ खल्लास केला. तर आता लगेच अनुष्का म्हणते की तुझ्या याच कारणामुळे अहिल्या मॅडम माझ्यावरती संशय घेती. तर आता अनुष्का म्हणते की मूर्खासारखं मी सावित्रीचा वेश धारण करून इथे तुझ्यासमोर आले, तुला कळतंय का? आणि त्यानंतर आता दिशा म्हणते की अनुष्का, तू काही काळजीच करू नको, मी आहे ना. आणि आता इकडे पटकन अनुष्का ही तिच्या रिव्हॉल्व्हरमधील 2 ते 3 गोळी आता पुन्हा हरीशला मारते. आणि आता हरीशला मारता क्षणी आता दिशा म्हणते की काय केलंस तू, ऑलरेडी तो मेला होता ना. तर लगेच अनुष्का म्हणते की मी आता जास्त रिस्क घेऊच शकत नाही. आणि आता लगेचच आता अनुष्काला आठवतं की जेव्हा आता पारू ही आयल्यासमोर आलेली असते आणि आता अनुष्काबद्दल सांगत असते, तर आयल्या म्हणते की मी आता अनुष्काबद्दल काहीच ऐकू शकत नाही. तर आता पारू म्हणते की तुम्हाला ऐकावंच लागेल. पारूने आयल्याला सांगितलेलं असतं की मी तुम्हाला सगळं खरं सांगते, या अनुष्का मॅडम वाटतायत ना त्या अजिबात तशा नाही आहेत आणि त्यांच्या मनात आपल्या सगळ्यांबद्दल खूप द्वेष आहे. आणि आता पारू म्हणते की दिशा मॅडम जेव्हा काही दिवसापासून आपल्या घरातून गेल्या, त्याच्या काही दिवसानंतर अनुष्का मॅडम आपल्या घरी आल्या. आणि तेव्हा आता लगेच पारू म्हणते की म्हणजे त्या गेल्या, या आल्या आणि यांचा एकमेकींशी काहीतरी नक्कीच संबंध आहे, तुम्ही लक्षात घ्या, असे आता पारूने अहिल्याला सांगितलेले असते आणि ते आता अनुष्काला आठवतं. इकडे आता अहिल्याला ते सगळं आठवत असतं आणि पारू जे बोलली होती तेच खरं आहे हे आठवताच इकडे अहिल्या ही आता प्रियासमोर बसलेली असते. प्रिया म्हणते की आई, तू कसला विचार करतेस? आणि तेवढ्या श्रीकांत म्हणतो की मी सुद्धा मागापासून बघतोय अहिल्या, तू कुठल्या तरी विचारात आहे. आणि लगेच अहिल्या म्हणते मी पारूचा विचार करते आणि पारू जे बोलत होती, सांगत होती ते खरं होतं, कारण तिची नजर खरी होती हे मला आता जाणवतंय. प्रिया म्हणते की आई, अगं तू असा कसा विचार करू शकतेस, अनुष्का तुझी होणारी सून आहे ना, तेव्हा तू अनुष्कावरती विश्वास ठेवायलाच हवा. आईल्या म्हणते की अनुष्काला मी थांबून ठेवलं हे खरं आहे, पण कधी कधी गोष्टी ना जवळून नाही तरी लांबवरून बघावं. आणि कित्येक दिवस झाले ती आपल्यासमोर राहून अस्वस्थ आहे. आईल्या म्हणते की तुम्हाला काही समजतं का, प्रीतमचं किडनॅपिंग झालं, आपल्या कंपनीचं मोठं कॉन्ट्रॅक्टसुद्धा गेलं. आईल्या म्हणते की तिच्यामुळं म्हणजे अनुष्कामुळं कंपनीचं किती मोठं नुकसान झालंय कळतंय का तुम्हाला? आणि हे सगळं जे घडू राहिलंय ते सगळं एका अनुष्काच्या सरळ रेषेत घडू राहिलंय असे आता अहिल्या ही श्रीकांत आणि प्रियाला सांगते. आणि म्हणूनच माझ्या माणसांचा जीव धोक्यात असताना मी कुठल्याही रिस्क माणसांची घेऊ शकत नाही असे आता अहिल्याने स्पष्टपणे ठणकावून प्रिया आणि श्रीकांतला सांगितलेलं असतं. आणि तेवढ्यात आता श्रीकांत म्हणतो की प्रिया, तू थोडासा धीर धर, अहिल्या जे काही करते ते विचार करूनच करते. तेवढ्यात आता दामिनी एका सर्वंटच्या रंगाची साडी घालून तिथे येते आणि अहिल्याला म्हणते की वहिनी कशी दिसते मी, आणि मी ना एक काम करते, सगळ्या सर्वंटच्या साडीचा कलर बदलून टाकते आणि मी ऑरेंज कलरची साडी नेसते.
आता दामिनीची ती भयानक अवस्था आणि ते वागणे बघून आता अहिल्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. हसतच दामिनी म्हणते की ऑरेंज कलरची जर मी साडी घातली तर तो रंग देखील माझ्यावरती एकदम हटके उठून दिसेल, नाही का? अहिल्या म्हणते, दामिनी अगं काय बोलतेस तू आणि काय वागतेस, तुला तरी कळतंय का? आणि तेवढ्यात आता लगेच दामिनी म्हणते की बरोबर आहे, तुमची ती होणारी सून आहे ना, तिने नोकरासारखी जरी साडी नेसली तरी तीच तुम्हाला आवडणार. दामिनी म्हणते की पण मी जर ही साडी नेसली तर तुम्हाला माझं अजिबात कौतुक नाही आहे, तुम्ही फक्त माझ्यावर ओरडाच. तर आता श्रीकांत आणि अहिल्याला सुद्धा ते विचित्र वागणे बघून अनुष्काचा मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता दामिनी म्हणते की ती अनुष्का ही अशी साडी घालून सगळीकडे फिरते, तिचं तुम्हाला कौतुक वाटतंय पण माझं तुम्हाला कौतुकच वाटत नाही. आणि तेवढ्यात आता लगेच ते ऐकून आता श्रीकांत आणि अहिल्यासमोर मगाशी श्रीकांतने ज्या व्यक्तीला पाणी आणायचं सांगितलं होतं ती अनुष्का असल्याचे आता लक्षात आलेले असते. आणि पटकन आता अहिल्या म्हणते की दामिनी, आता अनुष्का कुठे आहे? दामिनी म्हणते मला नाही माहिती, मगाशी किचनमध्ये होते आणि आता बसले असेल तिच्या रूममध्ये जाऊन. आणि ते ऐकताच आता अहिल्याच्या सगळं लक्षात आलेलं असतं आणि उठून अहिल्या पळतच आता इकडे अनुष्काच्या रूमकडे जाऊ लागते. तर इकडे दामिनी विचार करत म्हणते की सगळेजण मला काय विचारता, मी काय पोलीस रखवालदार आहे का? आणि तेवढ्यात आता अनुष्काच्या बेडरूममध्ये येत आता अहिल्या ही अनुष्काला हाक मारते पण तिथे कोणीच नसतं. आणि ते सगळं बघून आता अहिल्या म्हणते की याचा अर्थ पारू सगळं खरं सांगत होती. तेवढ्यात आता पाठीमागून प्रिया आणि दामिनी ही तिथे आलेले असतात. आणि आता आतमधून कसला तरी दरवाजाचा आवाज येताच दामिनी म्हणते की वहिनी असं काय करताय, आतमधून आवाज येतोय, अनुष्का आतमध्ये असेल. आता सगळे त्या दरवाजाकडे बघू लागतात. आणि आता अहिल्या प्रियाला म्हणते, प्रिया बघ बरं जरा कोण आहे आतमध्ये. प्रिया आता दरवाजा उघडते तर सावित्री आतमध्ये आता जीव गुदमरत तिथेच पडलेली असते. पटकन आता प्रिया ही सावित्रीला उठून बाहेर आणते आणि कॉटवर बसवते. सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. प्रिया आता सावित्रीला प्यायला पाणी देते आणि आता ते सगळं बघून आता आईला म्हणते की अगं सावित्री, हे सगळं काय झालं मला सगळं सांग आणि अनुष्का कुठे आहे? आणि ताबडतोब आता सावित्री म्हणते की अहिल्या मॅडम, अनुष्का मॅडम माझ्याशी खूप वाईट वागल्या, तुम्ही मला त्यांच्यावरती लक्ष ठेवायला सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे मी त्यांच्यावर लक्ष ठेवून होते. आणि लगेच आता घडलेली सगळी हकीकत आता सावित्री अहिल्याला सांगते आणि म्हणते की हे बघा, ज्या वेळेस मी इथे तुमच्या सांगितल्याप्रमाणे त्यांच्यासमोर राखण करत होते त्यावेळेस त्यांनी मला पाणी मागितलं, मी पाणी आणायला गेले तर पटकन त्यांनी माझ्या मानेवर वार केला आणि अनुष्काने आता कसे रूममध्ये आपल्याला कोंडून ठेवलं याची सगळी हकीकत आता सावित्री ही अहिल्याला सांगते. ती ऐकून आता अहिल्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि अनुष्काचा खरा चेहरा आता सावित्रीने अहिल्यासमोर आणलेला असतो आणि पारू हीच खरी होती, पारू सांगत होती तेच सत्य होतं याची आता अहिल्याला 100% खात्री झालेली असते. आणि सावित्री म्हणते की त्यानंतर मला चक्कर आली आणि मग मला नंतर काय घडलं ना ते कळलंच नाही, पण जेव्हा मी शुद्धीवर आले ना त्यानंतर मी खूप विचित्र अवस्थेत तिथे पडून होते.
आणि त्यानंतर मी शुद्धीवर आले, मला खूप त्रास व्हायला लागला. पण जेव्हा मी शुद्धीवर आले तर तेव्हा बघते काय, अनुष्का मॅडमचे कपडे माझ्या अंगावर होते. ही सगळी हकीकत आता अहिल्याला सांगताच अहिल्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि अनुष्काचे भांडे आता सावित्रीने अहिल्यासमोर फोडलेले असते. तर आता अनुष्काचे खरे सत्य आता अहिल्यासमोर येऊन अहिल्या आता अनुष्काला कोणती शिक्षा करणार हे बघण्यासाठी आणि पारू मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.